श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, चौऱ्याऐंशी वर्षानंतर दिवाळीत एक उल्लेखनीय योगायोग घडत आहे. पाच राशींना महालक्ष्मीची कृपा लाभेल, राजयोग सुरू होईल. हो मित्रांनो, आज आपण चौऱ्याऐंशी वर्षापासून वाट पाहत असलेल्या त्या उल्लेखनीय आणि दिव्य क्षणाबद्दल बोलणार आहोत. ही दिवाळी केवळ एक सण नाही, तर एक स्वर्गीय चमत्कार आहे. चौऱ्याऐंशी वर्षानंतर दिवाळीत एक उल्लेखनीय योग निर्माण होईल, ज्याचा परिणाम पाच राशींना जाणवेल. या पाच राशींसाठी भाग्याचे बंद दरवाजे उघडणार आहेत. शिवाय या दिवाळीत देवी लक्ष्मीचा आशीर्वाद या पाच राशींवर विशेषतः असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ चुकवू नका, कारण तो तुमच्या सर्वांसाठी खास आहे. हो मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की ज्योतिषशास्त्रात जेव्हा एक दुर्मिळ योग तयार होतो तेव्हा त्याला राजयोग म्हणतात. याचा अर्थ भाग्य, संपत्ती, समृद्धी आणि जीवनात अद्भुत बदल होतो. परंतु लक्ष्मीनारायण हे नाव एकत्र केल्यास ते केवळ संसारिकच नाही, तर आध्यात्मिक समृद्धीचे प्रतीक आहे. सनातन धर्मात दिवाळीला विशेष महत्त्व आहे. कार्तिक अमावस्येला साजरा केला जाणारा हा सर्वात मोठा सण आहे. हा सण देवी लक्ष्मी, कुबेर आणि भगवान गणेश यांना समर्पित आहे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्राच्या मते चौऱ्याऐंशी वर्षानंतर दिवाळीला एक दुर्मिळ योगायोग घडत आहे. हा योगायोग एकोणीसशे एक्केचाळीस सालासारखाच आहे. या योगामध्ये देवी लक्ष्मीची पूजा केल्याने दुप्पट लाभ मिळतो. दिवाळी पूर्ण अमावस्येला साजरी केली जाते. एकवीस ऑक्टोबरची संध्याकाळ कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीची सुरुवात आहे. म्हणून वीस ऑक्टोबर रोजी दिवाळी साजरी करणे योग्य ठरेल. जर आपण एकोणीसशे एक्केचाळीसच्या कॅलेंडरवर नजर टाकली तर वैदिक गणनेनुसार दिवाळी वीस ऑक्टोबर सोमवार रोजी साजरी केली जात होती. त्या दिवशी अमावस्येचा अमावस्येशी रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत संयोग झाला आणि पूजेचा वेळ रात्री आठ वाजून चौदा मिनिट ते रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत होता. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये शिववास योग त्याच दिवशी जुळला. त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीसमध्ये शिववास योग त्याच दिवशी जुळला. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये मेत्र नक्षत्र देखील त्याच दिवशी जुळले. एकूणच दिवाळी चौऱ्याऐंशी वर्षानंतर एकाच दिवशी नक्षत्र आणि योग साजरी केली जाईल. दिवाळीला चौऱ्याऐंशी वर्षांनंतर येणारा हा दुर्मिळ संयोग पाच राशींना लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद देईल.
तर मित्रांनो, कुबेर महाराज ज्या राशींसाठी संपत्तीचे कोश उघडणार आहेत त्या राशीबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्री लक्ष्मी नारायण लिहा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. वृषभ. आम्ही तुम्हाला वृषभ राशीच्या लोकांना सांगतो की चौऱ्याऐंशी वर्षानंतर तुम्हाला या दिवाळीत लक्ष्मी नारायणाचे अद्भुत आशीर्वाद मिळणार आहेत. हा केवळ योगायोग नाही, तर तुमच्या भाग्याचा पुनर्जागरण आहे. जेव्हा दिवाळीसारख्या शुभ सणावर शिववास योग, नक्षत्र आणि कार्तिक अमावस्येचा संगम होतो, तेव्हा वृषभ राशीच्या लोकांवर धन, सौभाग्य आणि समृद्धीचा वर्षाव होतो. प्रिय वृषभ राशीच्या लोकांनो, गेल्या काही वर्षात तुम्ही केलेल्या कष्टाचे आणि तुम्ही ज्या ठिकाणी कठीण परिस्थितीतून गेला आहात त्याचे फळ तुम्हाला या दिवाळीत मिळेल. असे वाटेल की जणू देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या दारात दिवा लावत आहे आणि तुम्हाला आशीर्वाद देत आहे. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात आर्थिक स्थिरता आणि नवीन संधी घेऊन येत आहे. ज्यांना बऱ्याच काळापासून आर्थिक अडचणी, कर्जे किंवा रखडलेल्या पैशांबाबत काळजी वाटत आहे त्यांच्यासाठी हा काळ आनंदाची बातमी घेऊन येईल. वीस ऑक्टोबरच्या रात्री दिवे लावले की तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आणि देवी दैवी देवगुरु यांच्या युतीमुळे तुमच्या आयुष्यात सौभाग्याचे दरवाजे उघडतील. जर तुम्ही नोकरी करत असाल तर अचानक पदोन्नती किंवा बोनस मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात असलेल्यांसाठी नवीन क्लायंट, नवीन सौदे किंवा जुने कर्ज फेडणे यांसारख्या परिस्थिती उद्भवतील. नफा घरात स्थित शुक्र तुमची आर्थिक स्थिती मजबूत करेल आणि गुंतवणुकीतून नफा वाढवेल. दिवाळीच्या संध्याकाळी जेव्हा तुम्ही देवी लक्ष्मीची पूजा करता तेव्हा तुमच्या जपमाळेतील प्रत्येक मंत्र फळ देत असल्याचे दिसून येईल. कौटुंबिक जबाबदाऱ्यांनी कंटाळलेले वृषभ राशीचे लोक आनंदी असतील. त्यांच्यासाठी ही दिवाळी आंतरिक शांती आणि आत्मविश्वास देईल. ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या प्रत्येक कष्टाचे सोने होईल. चौऱ्याऐंशी वर्षानंतर घडणारा लक्ष्मीनारायण राजयोगाचा हा दिव्य योगायोग तुमच्या आयुष्यात एक नवीन सुरुवात सुरुवातीचे प्रतीक आहे. ज्यांचे लग्न ठरत नव्हते किंवा नातेसंबंध जोडण्यात अडथळे येत होते त्यांच्यासाठीही ही दिवाळी शुभ संकेत घेऊन येत आहे. यावेळी तुमच्या राशीवर गुरुची दृष्टी आणि शुक्राच्या आशीर्वादामुळे विवाह, प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा येईल. एकंदरीत ही दिवाळी तुमच्यासाठी एक वळण देणारी ठरेल. करिअर, पैसा आणि कुटुंब या तिन्ही क्षेत्रात शुभतेचा प्रकाश पसरेल. वर्षानुवर्षे रखडलेले काम एकवीस ऑक्टोबरपर्यंत गती घेऊ शकते. नंबर दोन, तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनो, ही दिवाळी केवळ प्रकाशाचा उत्सव नाही तर जीवनातील एक नवीन अध्याय आहे.
हो मित्रांनो, चौऱ्याऐंशी वर्षानंतर निर्माण झालेला हा दुर्मिळ लक्ष्मीनारायण योग तूळ राशीच्या लोकांसाठी नशीब आणि आदर दोन्हींचे आशीर्वाद घेऊन आला आहे. प्रिय तूळ राशीच्या लोकांनो, तुम्हाला पूर्वी अनेकदा असे वाटले असेल की तुम्ही कठोर परिश्रम केले पण अपेक्षेपेक्षा कमी फळ मिळाले. परंतु आता काळ बदलत आहे. या दिवाळीत तुमच्या राशीवर शुक्र आणि गुरुचा एक विशेष दृष्टीयोग तयार होत आहे. हा तोच योग आहे जो जीवनात धन, कीर्ती, वैभव आणि कौटुंबिक आनंद प्रदान करतो. दिवाळीच्या या शुभ सणात देवी लक्ष्मी तूळ राशीच्या लोकांच्या घरात वास करणार आहे. यावेळी तुमच्या जीवनातील रखडलेल्या कामांना गती मिळेल. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी ही दिवाळी नवीन सौदे, नवीन ग्राहक आणि जुने कर्ज परतफेड मिळणे करण्याची शक्यता घेऊन येईल. नोकरी करणाऱ्यांना उच्च पद मिळवण्याची किंवा महत्त्वाच्या जबाबदाऱ्या स्वीकारण्याची संधी मिळेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही दिवाळी तूळ राशीच्या लोकांच्या नातेसंबंधांमध्ये आणि प्रेम जीवनात नवीन ऊर्जा भरेल. गैरसमज किंवा नातेसंबंधांमध्ये अंतर अनुभवणाऱ्यांना आता संवाद आणि समजूतदारपणाचा पूल सापडेल. गुरु आणि शुक्राचे हे दुर्मिळ मिलन तुमचे हृदय शांती, प्रेम आणि आत्मविश्वासाने भरून टाकेल. वीस ऑक्टोबरच्या रात्री जेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावता तेव्हा लक्षात ठेवा की तो फक्त एक दिवा नाही, तर तुमच्या नशिबाची ज्योत आहे. या व्यतिरिक्त तुमच्या राशीच्या बाराव्या घरात स्थित असलेला गुरु तुमच्या जीवनातील अंधार दूर करेल आणि नवीन शक्यतांचा प्रकाश पसरवेल. नवीन नोकरी, नवीन व्यवसाय किंवा जीवनसाथी निवडणे यासारख्या महत्त्वाच्या निर्णयांबद्दल अनिश्चित असलेल्या तूळ राशीच्या लोकांना आता स्पष्टता मिळेल. एकवीस ऑक्टोबरपासून पुढील नव्वद दिवसांपर्यंत तुम्ही घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचे सकारात्मक परिणाम मिळतील. ही दिवाळी आध्यात्मिक प्रगतीची संधी देखील येईल. तूळ राशीच्या लोकांसाठी हा केवळ भौतिक सुखांचा काळ नाही, तर मानसिक संतुलनाचा देखील काळ आहे. ही लक्ष्मी नारायण युती तुम्हाला आठवण करून देते की खरी संपत्ती आंतरिक शांतीत आहे आणि यावेळी तुम्हाला हे शांती नक्कीच मिळेल. कन्या राशी. ही दिवाळी तुमच्या आयुष्यातील सर्वात शुभ दिवाळीपैकी एक असणार आहे, कारण चौऱ्याऐंशी वर्षानंतर येणारी ही लक्ष्मीनारायण युती तुमच्या राशीसाठी सिद्धी आणि समृद्धीचा काळ घेऊन येते. कन्या राशीचे अधिपती ग्रह बुध आणि शुक्र हे दोघेही यावेळी विशेषतः सहाय्यक आहेत. हे उल्लेखनीय संयोजन तुमच्या आयुष्यात स्थिरता, यश आणि आर्थिक विस्तार आणेल याची खात्री आहे.
कन्या राशीच्या राशींनो, तुम्ही नेहमीच मेहनती आणि व्यवहारिक आहात. तथापि कधीकधी तुमचे कठोर परिश्रम उशिरा होतात. आता तो विलंब संपणार आहे. या दिवाळीत तुमच्या प्रत्येक प्रयत्नाचे दुप्पट फळ मिळेल. वीस ऑक्टोबरच्या रात्री तुम्ही दिवे लावाल तेव्हा शुभग्रहांचा प्रभाव तुमच्या दहाव्या घरात असेल. याचा अर्थ तुमचे कर्म तेजस्वी असेल आणि तुमचे नशीब सक्रिय असेल. तुम्ही जे काही कराल ते लवकर यश देईल. कन्या राशीच्या अंतर्गत नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा मान्यता मिळेल. व्यावसायिकांसाठी ही दिवाळी नवीन सौदे, परदेशी संपर्क आणि ग्राहकांमध्ये वाढ घेऊन येईल. जे लोक बऱ्याच काळापासून एखाद्या मोठ्या प्रकल्पावर किंवा प्रकल्पावर काम करत आहेत त्यांना आता त्याचे यश दिसेल. कुटुंब आणि नातेसंबंधांसाठी हा काळ खूप सौम्य आहे. घरात जुने तणाव किंवा वाद मिटतील. पालक आणि जोडीदाराकडून पाठिंबा वाढेल. मित्रांनो, ही दिवाळी कुटुंबात आनंदी पुनर्मिलन घेऊन येईल. धन आणि मालमत्तेच्या दृष्टिकोनातून ही दिवाळी कन्या राशीसाठी खास आहे. चौऱ्याऐंशी वर्षानंतर घडणाऱ्या या दुर्मिळ योगायोगात तुमचे दुसरे घर अधिक मजबूत होत आहे. याचा अर्थ बँक बॅलन्स, गुंतवणूक आणि संचित भांडवलात वाढ होण्याची शक्यता आहे. सोने, वाहन किंवा नवीन घर खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठीही हा काळ शुभ राहील. आध्यात्मिकदृष्ट्या ही दिवाळी कन्या राशीच्या लोकांसाठी मनशांती आणि आत्मविश्वासाची देणगी आहे. तुमचा कल पूजा, ध्यान किंवा काही आध्यात्मिक साधनाकडे वाढेल आणि हीच तुमची खरी ताकद बनेल. नंबर चार, मिथुन. मिथुन राशीच्या लोकांना आपण सांगूया की ही दिवाळी तुमच्यासाठी एका नवीन पहाटेपेक्षा कमी नसेल. हो मित्रांनो, चौऱ्याऐंशी वर्षानंतर जेव्हा लक्ष्मीनारायणाचा दिव्य योग तयार होत आहे तेव्हा तुमच्या राशीसाठी भाग्याचे दरवाजे उघडत आहे. हो मित्रांनो, ही दिवाळी मिथुन राशीच्या लोकांच्या आयुष्यात एक नवीन दिशा, नवीन श्रद्धा आणि एक नवीन ओळख घेऊन येणार आहे. काही काळापासून तुम्हाला मानसिक अस्थिरता, निर्णयांमध्ये गोंधळ किंवा आर्थिक दबाव जाणवत होता. पण आता ही दिवाळी तुम्हाला त्या अंधारातून बाहेर काढण्यासाठी आणि प्रकाशाकडे घेऊन जाण्यासाठी आली आहे. मिथुन राशीचा स्वामी बुधग्रह या दिवाळीच्या वेळी लक्ष्मी योगात सक्रिय होत आहे. जेव्हा बुधग्रहाची शुभदृष्टी धनस्थानावर येते तेव्हा व्यक्तीचे वाणी, बुद्धी आणि व्यवसायातील निर्णय सोन्यासारखे चमकतात.
म्हणूनच ही दिवाळी मिथुन राशीच्या लोकांसाठी संपत्ती वाढ आणि यशाच्या संधी घेऊन येते. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी आदर, कौतुक आणि पदोन्नतीच्या संधी मिळतील. व्यावसायिकांसाठी ही दिवाळी जुने क्लायंट, नवीन गुंतवणूकदार आणि अनपेक्षित नफा परत आणते. अडकलेले पैसे आता तुमच्या आयुष्यात येतील आणि नियोजन कामे पूर्ण होऊ लागतील. दिवाळीच्या रात्री जेव्हा तुम्ही दिवे लावाल तेव्हा तुमच्या पाचव्या घरात गुरुग्रहाचा प्रभाव असेल. याचा अर्थ तुमचे कठोर परिश्रम भाग्यात रूपांतर होणार आहे. तुम्ही बोलता त्या प्रत्येक शब्दाचे आकर्षण आणि प्रभाव वाढेल आणि लोक तुमच्या शब्दांनी प्रभावित होतील. म्हणूनच हा काळ मिथुन राशीच्या लोकांसाठी सार्वजनिक प्रतिमा, माध्यमे, लेखन आणि संवादाशी संबंधित कामात प्रगतीचा काळ आहे. कौटुंबिक दृष्टिकोनातून ही दिवाळी तुमच्या घरात शांती आणि आनंद घेऊन येईल. मित्रांनो, नातेसंबंधांमधील कोणतेही गैरसमज दूर होतील आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये नवीन समज निर्माण होईल. अविवाहितांसाठी लग्न किंवा लग्न लवकर होणार आहे. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने आर्थिक लाभासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. पाच. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की ही दिवाळी तुमच्यासाठी स्वप्न पूर्ण करणारी ठरेल. हो मित्रांनो, कारण चौऱ्याऐंशी वर्षानंतर निर्माण होणारा हा दिव्य लक्ष्मीनारायण योग तुमच्या राशीला थेट प्रकाशित करणार आहे. हा एक दुर्मिळ काळा काळ आहे जेव्हा खगोलीय ग्रहाची स्थिती तुमच्या जीवनाची दिशा बदलणार आहे. प्रिय कुंभ राशी, गेल्या काही वर्षापासून तुम्ही संघर्ष, अस्थिरता आणि मानसिक दबाव अनुभवला आहे. कधीकधी प्रगतीच्या मध्यभागी गोष्टी थांबतात आणि कधीकधी तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवता आहात त्यांनी तुम्हाला सोडून दिले, पण तो काळ आता संपणार आहे. हो मित्रांनो, वीस ऑक्टोबरच्या रात्री जेव्हा कार्तिक अमावस्येचे दिवे पेटतील तेव्हा तुमच्या राशीसाठी भाग्याचे दरवाजे उघडतील. कुंभ राशीचा स्वामी शनी सध्या तुमच्या कर्मभावात शुभ स्थानावर आहे आणि गुरु त्यावर नजर ठेवून आहे. हा योगायोग असामान्य नाही मित्रांनो, हा तो दिव्य क्षण आहे जेव्हा कर्म आणि भाग्य दोन्ही एकाच वेळी सक्रिय होतात. जेव्हा हे घडते तेव्हा आयुष्यात प्रगती, संपत्ती आणि आदर अचानक वाहू लागतो. दरम्यान चौऱ्याऐंशी वर्षानंतर दिवाळीला निर्माण होणारा हा शिववास योग आणि चित्रनक्षत्र कामाच्या ठिकाणी कुंभ राशीला ओळख देणार आहेत. मित्रांनो, नोकरी करणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या, बढती आणि प्रतिष्ठा मिळण्याची शक्यता आहे. शिवाय व्यवसाय करणाऱ्यांसाठी ही दिवाळी नवीन संधी आणि अनपेक्षित नफा घेऊन येण्याची शक्यता आहे.
कुंभ राशीचे लोक त्यांच्या दूरदृष्टी आणि सर्जनशील विचारसरणीसाठी ओळखले जातात. ही दिवाळी तुमच्या यशाची पायरी असेल. तुम्ही हाती घेतलेल्या कोणत्याही नवीन प्रयत्नात तुम्हाला विश्वाचा पाठिंबा मिळेल. विशेषतः तंत्रज्ञान, मीडिया, सोशल मीडिया किंवा शिक्षणाशी संबंधित लोकांसाठी हा काळ ऐतिहासिक असू शकतो. मित्रांनो, वीस ऑक्टोबरच्या रात्री जेव्हा तुम्ही देवी लक्ष्मीची पूजा करता तेव्हा तुमच्या राशीच्या धनस्थानात सुदर्शन योग तयार होईल. याचा थेट अर्थ अचानक आर्थिक लाभ, प्रलंबित निधीची प्राप्ती आणि नवीन मालमत्तेचे अधिग्रहण असा होतो. घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी ही दिवाळी शुभक्षण घेऊन येते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.